बेकायदेशीर मतदार डेटा रॅकेटचा पर्दाफाश, गोपनीय माहितीची उमेदवारांना विक्री, PRABची गंभीर तक्रार. शहरात एक मोठे मतदार डेटा गैरव्यवहार प्रकरण उघडकीस आले आहे. पॉलिटिकल रिसर्च अँड ॲनालिसिस ब्युरोने असा आरोप केला आहे की मतदारांचा अत्यंत गोपनीय डेटा, ज्यामध्ये सार्वजनिकरित्या जारी करण्यास मनाई असलेली रंगीत छायाचित्रे देखील समाविष्ट आहेत, तो खाजगी कंपन्यांकडून उमेदवारांना आणि राजकीय पक्षांना बेकायदेशीरपणे विकला जात आहे. विक्री दर: या डेटा विक्रीचे दर प्रति वॉर्ड तीस हजार पर्यंत पोहोचले आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांचा संशय: PRABने या गंभीर रॅकेटमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला आहे. प्रायव्हसीचा धोका: विशेषतः महिला मतदारांसाठी गोपनीयतेचा मोठा आणि गंभीर धोका निर्माण झाल्याचा इशारा संघटनेने दिला आहे. PRABने मागणी केलेली आहे की या बेछूट डेटा चोरीमुळे निवडणूक प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास धोक्यात येत आहे.